स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आज जिल्हास्तरीय बैठक. पक्षाचे राज्य निरीक्षक आमदार शशिकांत शिंदे, माजी आमदार हर्षवर्धन पाटील मार्गदर्शन करणार. कुणाल कामरा आणि सुषमा अंधारे विरोधात हक्कभंगाची प्रक्रिया सुरू करण्यास मंजुरी. कामरा यानं शिंदे विरोधात कविता केल्यानं आणि अंधारेंनी समर्थन केल्यानं हक्कभंगाची मागणी. नाशिकमध्ये माणिकराव कोकाटे आणि शेतकऱ्यांमध्ये वाद. नाशिक जिल्हा बँकेच्या बैठकीत शाब्दिक चकमक. कर्जमाफी कधी करणार ते सांगा, शेतकऱ्यांची मागणी. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूप्रकरणी संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करा, न्यायालयाचे आदेश. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात आमचा सर्वात मोठा विजय, पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याच्या न्यायालयाच्या निर्णयानंतर प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया. आपल्या मुलाच्या हत्येत जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, कोर्टाच्या आदेशानंतर सोमनाथ सूर्यवंशीच्या आईची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री फडणवीसांना कोर्टाचा दिलासा. काँग्रेस उमेदवार प्रफुल्ल कुऱ्हे यांनी आमदारकीची निवडणूक रद्द करण्याची दाखल केलेली याचिका फेटाळली. याचिका नियमांना धरून नाही असा कोर्टाचा निर्वाळा. यवतमाळ येथून निघालेल्या संत सूरदासांच्या दिंडीचं कुर्डुवाडी इथं स्वागत. दिंडीमध्ये दिव्यांग बांधवांचाही समावेश. आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन वारीत सहभागी. वारकऱ्यांसोबत गिरीश महाजनांनी खेळली फुगडी. नवी मुंबईमध्ये भाज्यांचा वापर करून साकारली विठ्ठलाची प्रतिकृती. श्रीहरी पवळेंची ही कलाकृती.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.